बादशहा फौजेसह विजापूरहून हलला स्वामी. शहजादा आझमची कुमक करायला त्याच्या फौजा अकलूजजवळ करताहेत. निळोपंतांनी बादशहाची हालचाल महाराजांसमोर ठेवली. जिंजीहून हरजीराजांनी धाडलेले संताजी मुलुखात पावले आहेत. पन्हाळ्यावर ते आपल्या जमावानिशी तळ टाकून आहेत. खंडोजींनी हरजीराजांची हालचाल दिली. दोन्ही तपशील ऐकून छत्रपती त्यावर विचार करू लागले. तो आझमच्या मदतीने मिरज कोल्हापूर मार्गे पन्हाळ्यावर उतरण्याच्या विचारात असेल का? ह्या विचाराने ते खंडोजींना म्हणाले, चिटणीस, पन्हाळ्याला मल्लोजीबाबांना स्वार द्या. औरंग पन्हाळा पटात घेण्याच्या बेतात दिसतो. तुम्ही संताजी बरे हुशारीनं असा. पंत, तुम्ही सोलापूर अकलूज प्रांतात चालाखीचे नजरबाज पेरा. औरंगची प्रत्येक हालचाल समय जाया न करता बिला कसूर आम्हास पावली पाहिजे. पेशवे खंडोजी कानी पडणाऱ्या आज्ञा ध्यानपूर्वक ऐकत होते. कल्याण भिवंडी भागातून आलेले येसाजी कंक राजांच्या भेटीस आले. वय झाले होते आता येसाजींचे. ते राजांना म्हणाले, आम्हासनी आता नवी जोखीम द्यावी एवढी एखांदी. येसाजींना निरखून आवाजात हल्लक भरत राजे म्हणाले, कंक काका, खरे तर विश्रामाची उमर तुमची. तुम्ही तुम्ही आता रायगड सोडून जाऊ नका कुठंच. केव्हाही गड उतरावा लागतो आम्हास. तुमच्या जोगं जाणतं वकुबाचं कोण आहे दुसरं? म्हातारे कंक आपल्या छत्रपतींना जी म्हणून न्याहाळत राहिले. त्यांना थोरल्यांची सय झाली. त्यांचा कृष्णाजी तर गोसाव्याच्या त्यांचा कृष्णाजी तर गोव्याच्या स्वारीत दौलतीच्या कामी आलाच होता. पोराच्या आठवणीला लिं लिंपण घालून येसाजींनी ती बुजवूनही टाकली होती. महाराजांना शब्द देत ते म्हणाले, थोरल्यांच्या गडाची चिंता नसावी महाराज. लागली गरज तर बोरगाव तर्फेला सातारा प्रांतात असलेल्या जाधवांच्या धनाजीसनी घेऊ बोलावून. खाशासनी भिंगरीगत चौमुलूक तुडवायला लागतो हे जाण हे जाणताव आम्ही. काका, हंबीरराव गेले तेव्हापासून का कोणास ठाऊक खूप एकलं वाटतं आम्हास. केवढा डोंगरा एवढा आधार होता मामासाहेबांचा आम्हास. हंबीररावाच्या आठवणीने राजे येसाजी दोघेही ढवळून निघाले. खंडोबाची इच्छा त्याला कोण काय करणार? किती बघितलं या म्हाताऱ्या ध्याईनं. अजून काय काय बघा ऐकायची नौबत हाय कळत नाही. येसाजी स्वतःशीच बोलल्यागत बोलले, काका, पेशव्यांच्या संगती दफ्तरात जा. कृष्णाजीसाठी इनामपत्रांचे कागद सिद्ध झाले आहेत, ते घेऊन जा. आमची याद म्हणून ही कृष्णाजींच्या छत्रीवर ठेवा. राजांनी हातातील तर्जनीची अंगठी येसाजींच्या समोर धरली. रांगडे येसाजी गडबडून गेले. न राहून म्हणाले, हे आम्हासनी नग. घालायची कुणीही बोटावर आणि असतं कुणी तर हिंमत बी झाली नसती त्याची.
राजांनी अंगठी पुन्हा स्वतःच्या बोटात बस्ती केली. येसाजी, निळोपंत, खंडोजी निघून गेले. विचारगत झालेले राजे दरुणी दालनात आले. शिसवी मंचकावर बसून कुणाशी तरी बोलत असलेल्या येसुबाई वर्दी मिळताच चाललेले बोलणे तोडून सावरून खड्या झाल्या होत्या. त्या बोलत होत्या कुलेशांच्या कबिल्याशी. राजे त्यांना बघून परत जायला निघाले. येसुबाई ते ताडून म्हणाल्या, तसं नाही, तसं खास नाही, सादीलच बोलतो आहोत आम्ही, स्वारीनं यावं. तरीही राजे क्षणेक घोटाळले. येसुबाई तपशिलाने म्हणाल्या, छंदोगामत्यांची वाचपूस करीत होतो आम्ही यांच्याकडे. ते पन्हाळा खेळण्यात फिरते राहून बरी नजर ठेवून आहेत शिरकाणावर. महाराणी आणि राजे यांची बोलण्यात अडचण होऊ नये म्हणून कुलेशांचा कबिला येसुबाईंना चलते है हम म्हणत झटकन दालनाबाहेर निघून गेला. थोडा वेळ शांतता पसरली. दोन्ही राजमनात शिर्के, औरंगजेब, कोकणपट्टीचे बंडखोर वतनदार हंबीरराव यांचेच विचार फिरू लागले. काय खबर आहे कुलेशांची शिरकाणाबाबत? शिरकाणाबाबत? राजांनी समोरच्या झरोक्यातून दूरवर दिसणाऱ्या डोंगरकडेला निरखत शांतता फोडली. छंदोगामात्यांचे आणि शिरक्याचे काहीतरी बिनसलेलं दिसतंय असं म्हणत होत्या बाई. आज येसुबाईंनी आपल्या माहेरचा उल्लेख शिर्के असा केला. राजांना तो जाणवला. कोण वजेनं बिनसलंय? राजांनी तपशील समजण्यासाठी विचारले. ते नाही समजलं. येसुबाई त्याच्या कारणाचा अंदाज करीत म्हणाल्या. त्यांची चर्चा चालली आहे तो राजांना कसली तरी याद होऊन ते म्हणाले, कारभारी कुठं तुमचे? त्यांना सांगा येसाजी दाभाड्यांना वर्दी द्या म्हणावं. आम्ही रामराजांच्या भेटीला येतो आहोत. रामराजांच्या नावाबरोबर दोन्ही राजमने डहुळली. का चाललीय स्वारी रामराजांकडं? कळलं नाही आम्हाला? येसुबाईंनी विचारले. राजांच्या मनात एक विचित्र विचार फिरून गेला. पन्हाळावर आम्ही दस्त होतो तर? बसते रामराजे गादीवर तर? डोंगराकडे निरखणारी आपली नजर तोडत राजांनी येसुबाईंच्यावर जोडली. त्यांना जाब देण्याऐवजी उलटच विचारले, काय वाटतं तुम्हास रामराजांबद्दल? समजलं नाही आम्ही. येसुबाई गोंधळल्या. आमच्या जागी रामराजे बसते तर? बसलो असतो तुम्ही आम्ही पन्हाळ्यावर सुभेदारी तुकडा मोडत तर? ध्यानीमनी नसलेला सवाल राजांच्या तोंडून आलेला ऐकून येसुबाई चक्रावल्या. म्हणाल्या, भलत्या वेळी हा कसला सवाल स्वामींच्या मनी? येसुबाईंचे खासगीचे कारभारी आले. त्यांच्याकडे रामराजांसाठी महाराणींनी वर्दी दिली आणि चालत आणि चालता विषयच तोडण्यासाठी त्या वेगळीच बाब पुढे घेत म्हणाल्या, मिरजेला ठाण झाला शहजादा स्वारींच्या मुक्कामाचा माग काढण्यासाठी पन्हाळा भागात खानामागून खान पेरतो आहे अशी खबर आहे. कुठल्याही मुक्कामात स्वारीनं हूल देण्याची खबर घ्यायला विसरू नये. ते ऐकताच राजे हसले आणि म्हणाले, किती काळजी करता आमची. एवढी तुमचे दादासाहेब दौलतीचे करते, फलटणकर त्यांना साथ देते. अर्जुनजी अचलाजी औरंगाबादेऐवजी गडाची वाट धरते तर जाऊ द्या, आम्ही भेटून येतो रामराजांना. बाहेर पडणाऱ्या राजांना रूपा कुणबीन व भवानीबाई यांच्यासह येताना बाळराजे दिसले. त्यांना जवळ घेऊन थोपटताना राजे म्हणाले, येणार काकीसाहेबांच्याकडं? बाळराजांनी होकाराची मान डोलविताच रिवाजी पहाऱ्यात रामराजांच्या वाड्याकडे जायला निघाले. जसे मनात फिरून जाऊ लागले त्यांच्या, तसा त्यांचा हात सोबतच्या बाळराजांच्या खांद्यावर भिरू लागला. मनात अनेक सवाल उठले, एकमेकांवर थडकू लागले. कसे वागतील पुढे जाऊन हे आपल्या हयातीत काका काकूंशी? का वाटत नाही आम्हास फरक यांच्यात आणि रामराजात? रामराजांचा वाडा आला. येसाजी दाभाडे राजांना सामोरे आले. त्यांच्यासह राजे वाड्याच्या बैठकी दालनात प्रवेशले. एका मंचकावर बसलेले रामराजे उठते झाले. पुढे येऊन त्यांनी आपल्या दादा महाराजांची पायधूळ मस्तकी घेत बाळराजांना राजांपासून आपल्या जवळ घेतले. लालसर गौरवर्णाचे रामराजे बघताना राजांना त्यांच्या मासाहेबांची आठवण झाली. काय ऋणानुबंध होता त्यांचा आमचा. केवढं घडू नये ते गेलं घडून त्यांच्यामुळं. या रामराजांच्या बाबत मात्र काहीच का आलं नाही उणं वाव वावगं मनात? ज्या डोळ्यांनी आमचे हंबीरराव बघत आले त्यांच्याकडे तसंच आम्हीही नाही का बघितलं? ताराऊंना घ्या बोलावून. बाळराजांचे खांदे धो धोपटणाऱ्या रामराजांना छत्रपती म्हणाले. ऐन बांड्या उमरीच्या रामराजांचे गाल लला लालावले. त्यांनी येसाजींना नजर दिली. येसाजी अंतःपुरी दालनात जाऊन ताराऊंच्या सह आले. ताराऊंनीही राजांची पायधूळ घेतली. हंबीररावांच्या आठवणीने हातचा पदरशेव तोंडात घेऊन ताराऊ हुमसू लागल्या. दालनभर कोंदवा करणारी शांतता पसरली. सुमार हा आम्हीहून आलोत भेटीला ते खास बाबीनं. कोणी काही कोणी काही सांगितलं तर उभयता तिकडं ध्यान देऊ नका. प्रसंग पडला तर याहून अधिक पणास लावावं लागेल तुम्हा आम्हाला. काही वावगं घडलं खटकलं तर आमच्या श्रीसखींना हमेशा विना संकोच विचारत चला. आम्हाला केव्हाही गड उतरावा लागतो. गनिम फौजा चौफेर पांगल्या आहेत. राजांचा शब्दनशब्द अंगी हंबीररावांचे रक्त वागवीत असलेल्या ताराऊ खंबीरपणे ऐकत होत्या. रामराजांच्या वाड्याबाहेर पडताना राजांनी येसाजींना आपल्या संगती येण्याची इशारत केली. बाळराजांसह जाणाऱ्या पाठमोऱ्या राजांकडे रामराजे आणि ताराऊ कितीतरी वेळ बघत राहिले.